आपण वरती या, वरती या, वरती या.
फूट पडून जर पक्ष फुटत असतील तर त्यांनी तुला आशीर्वाद तुला आशीर्वाद निवडून देणार आणि संजय पाटलाला निवडून आणणार. मी सांगत होतो संजय पाटील.
तर त्याचं झालं असं की ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघ इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय दीना पाटील यांच्या प्रचारार्थ आदित्य ठाकरे हे प्रचारसभा घेण्यासाठी आले होते. आदित्य ठाकरे यांचे भाषण सुरू होते. थोडा वेळ त्यांनी भाषण केल्यानंतर मध्येच त्यांना एक वृद्ध आजोबाने थांबवले. ते काय म्हणत होते हे आदित्य ठाकरेंना ऐकू येत नसल्यामुळे आदित्य ठाकरे यांनी त्या आजोबांना मंचाजवळ बोलावले. त्यानंतर त्यांच्यात काय संवाद झाला ते ऐकूयात.
हे भाजपचे लोक बाहेरून येतात, भाजपचे लोक बाहेरून येतात आणि आपल्याला सांगतात असली सेना कोण, नकली सेना कोण. हेच भाजपचे लोक बाहेरून येतात, असली राष्ट्रवादी कोण आणि नकली राष्ट्रवादी कोण सांगणार आहे. तुम्ही या भाजपला पुन्हा एकदा महाराष्ट्रात उभं राहू देणार आहात का? अहो अपमान करायचा करायचा तर किती करायचा? त्यांचे मोठे मोठे नेते येतात, आज आपल्याला ऑफर देतात की आमच्या सोबत या, पवार साहेब आम्हाला सोबत पाहिजेत, उद्धव ठाकरे साहेब आम्हाला सोबत पाहिजेत. पण दोन तीन दिवसापूर्वीच ह्याच नेत्यांनी पवार साहेबांना भटकती आत्मा म्हटलेलं होतं. मान्य आहे तुम्हाला हा अपमान? हा अपमान फक्त पवार साहेबांचा नाही आहे, आपल्या सर्वांचा अपमान आहे, महाराष्ट्राचा अपमान आहे. मान्य आहे? आहे मान्य तुम्हाला? नाही होऊ शकत. हेच मोठे नेते भाजपचे, जी काही पदं त्यांच्याकडे असतील असतील, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीला नकली संतान बोललेले आहेत. हा अपमान तुम्ही सहन करून घेणार आहात का? अपमान तुम्ही सहन करून घेणार आहात का? कारण हा अपमान फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचा नाहीये, पण माझ्या आजोबांचा आहे, माझ्या आजीचा आहे, पूर्ण घराण्याचा आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान आहे. त्या भाजपला दाखवायचा आहे ही महाराष्ट्राची माती काय आहे. हेच भाजपवाले बोलले होते की शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना माती दाखवू काय असतं, आसमान दाखवू काय असतं. आज बोलत आहेत की आमच्या सोबत या. आज त्या भाजपला दाखवायचं आहे ही महाराष्ट्राची ताकद काय आहे. वाटलं होतं आहे ना की आपल्याला इथे खोके देऊन विकत घेता येतील, त्यांना वाट या आजोबा वरती या, आपण वरती या, वरती या, वरती या, वरती या.
हा मोदी आम्हाला नकली बोलला, उद्धव ठाकरेची शिवसेना नकली आहे. मी सुप्रीम कोर्टला धनंजय धनंजय चंद्रचूडला सांगितलं की अशी जर पक्षात जर फूट पडली तर या लोकांनी जर फूट पडून जर पक्ष फुटत असतील तर त्यांनी तुला आशीर्वाद तुला आशीर्वाद निवडून देणार आणि संजय पाटलाला निवडून आणणार.
तुमचे आशीर्वाद द्या बस एवढंच आहे.
मी सांगत होतो.
बघा, ही महाराष्ट्राची माणसं आहेत, ही मुंबई आहे. आज मी भाजपला विचारतोय, आहे हिंमत इथे येण्याची? आपण पाहिलं असेल देशात, देशामध्ये अरविंद केजरीवाल साहेबांना कसं अटक केलं होतं, दिल्लीमध्ये उचलून जेलमध्ये टाकलं होतं. सुप्रीम कोर्टाने त्यांना आज जी बेल दिलेली आहे, सगळ्यांना माहिती आहे की अरविंद केजरीवाल साहेब किती चांगले नेते आहेत, किती ऑनेस्ट नेता आहे, किती स्पष्ट बोलणारा नेता आहे. भाजपवाले अरविंद केजरीवाल यांना घाबरतात म्हणून आत टाकलं होतं. आज ते जेव्हा बाहेर पडलेले आहेत, पंजाब असेल, दिल्ली असेल, दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसची जी युती आहे, पंजाबमध्ये आप आहे, जास्तीत जास्त सीटा घेऊन भाजपला घरी बसवण्याचं ठरवलेलं आहे. आणि हेच मुंबईत वातावरण पाहतोय, हेच महाराष्ट्रात वातावरण पाहतोय, हेच बिहारमध्ये पाहतोय, हेच लडाखमध्ये पाहतोय, हेच कर्नाटकामध्ये पाहतोय. अब की बार भाजपा, हे चित्र आहे. हे भाजपवाले आता येतील आपल्या गावोगावी, गल्लोगल्ली दिसतील, प्रचार सभा घेतील, रोड शो घेतील. मला ऐकू येते संजय भाऊ, तुमच्या विरोधात इथे प्रधानमंत्री महोदय दोन दिवसाचा रोड शो काढणार आहेत.
त्यानंतर आदित्य ठाकरे म्हणाले की ही आहे निष्ठावंत शिवसेनेची ताकद. भाजपला आव्हान आहे की त्यांनी इथे येऊन दाखवावं. तसेच भाजपचे उमेदवार पियुष गोयल यांना देखील त्यांनी चॅलेंज दिलं. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.